जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी. मानवता आहे तेच मीन देही, तेच माशाचे, आणि त्यांना खाऊन पोट भरणं हे पटत नाही दादा. दादाला वाटलं लहाने जाऊ द्या. घरी गेल्यानंतर आईला कळलं, आईसाहेब राईबाई मातांना बोलल्या बाबांना, का रे मासे खायचे नाही मग तू काय संन्याशीचे पोट होणार आहे का? राग आला बाबांना आणि एकच वाक्य घेऊन पाच वर्ष परत घरी आले नाही बाबा. या पाटलाच्या घरी काम करते, त्या पाटलाचे, जसं तुकोबाराय पाटलाच्या घरी काम करायचे ना, सालाने राहिले, तसे बाबाही या पाटलाचे गायावळ, त्या पाटलाचे बैलवळ. त्या पाटलालाही कधी अधिकार कळाला नाही का हा अवतारिक महात्मा आहे, आणि बाबांनीही त्याची आज्ञा कधी टाळली नाही. असोनिया ब्रह्म राखील्या गाई, कन भरी नाही अहंकार, कन भरी नाही, कन भरी नाही अहंकार, मालकाचे बोल ऐकुनी घे. कशाला त्यांचा प्रपंच मोठा करायचा होता त्यांना. तुम्हाला आम्हाला हे सगळं निर्माण व्हावं, देव तुमच्या दारात यावं याच्या करता हे सगळं हे देवगड संस्था निर्माण झालाय, याच्या मागे त्यांचा त्यागाचा पाया भरलेला आहे. त्यागाचा पाया. एक एक रुपये कवडी कवडी सगळे गाव फिरायचे बाबा. एक दिवस चप्पल तुटली बाबांची, गुरुवारी बाबा म्हणाले, बाबा तेवढा खिळा मारून घ्या ना, एक खिळा मारा, बाजारात आलोय आपण. बाबा म्हणले नाही जमणार, ही कवडी ना कवडी या भक्ताने मंदिर बांधण्याकरता दिलेली आहे, आणि तो पैसा जर आपण खर्च केला तर मंदिर कधी करायचं? दारादारात, घराघरात, काट्या कुट्यातून बिगर चपलाचे.